न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा मुक्ताईनगर मतदारसंघात एकनाथ खडसे यांचे दादागिरी व दहशतीचे प्रमाण वाढले आहे यात मला आणि माझे सहकार्याना बदनाम करण्याचे षडयंत्र ते करत आहेत येथे तीन दिवसात ते काय करीत आहेत हे मला चांगलं माहीत आहे माझी बदनामी करून मला जीवनातून उठवण्याचा प्रयत्न करत आहे ते हल्ल्याच्या व्यतिरिक्त तशा हालचाली वाढल्या आहेत पण माझाही माझीही पूर्णपणे तयारी आहे सगळ्या गोष्टीला कसं उत्तर द्यायचं हे मला चांगलं माहीत आहे अशी माहिती आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिली पहा ते काय म्हणाले आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर नाही हरकत नाही केला पाहिजे संवेद संवेदनशील एरिया डिक्लेअर केलाच गेला पाहिजे तेवढी संवेदना असलीच पाहिजे सरकारमध्ये की तो संवेदनशील एरिया म्हणून डिक्लेअर केला गेला पाहिजे हरकत नाही त्यांचं म्हणणं बरोबर आहे पण ज्या घटना घडताय हे तुम्ही बघितलं असेल की परवाच्या दिवशी त्यांनी जे सांगितलं होतं की ते खेड्याला असा अमुक अमुक हल्ला झाला तर गहू खेड्याच्या ज्या व्यक्तीच्या नावाने हल्ला झाला सांगितला त्यांनीच बाईट दिल्ली मुक्ताईनगरमध्ये किंवा असा कोणता हल्ला माझ्यावर झालेला नाही कुभांड रचनेचा प्रकार जे मुक्ताईनगरमध्ये काल होतं त्याच्यापेक्षा आज जास्त वाढलेलं आहे षडयंत्र रचनेचा प्रकार अजून वाढलेला आहे अनेक गोष्टी अनेक पद्धतीमध्ये करता येऊन करून आमदार आणि आमदारांचे माणसं कसे अडकवले जातील किंवा त्यांना कसे अडचण आणले जातील हे तीस वर्षाचा एक्सपर्ट आहे ते सगळे ते तिच्यामध्ये आणि तो परत एरे माझ्या मागल्या सुरू झालेला आहे पण पर आता परिस्थिती अशी की सगळ्या गोष्टी दूध का दूध आणि पाणी का पाणी होत आहे मी मध्येही आपल्याला आपल्या दरम्यान सांगितलं होतं की मी काही व्हिडिओ करून ठेवले माझे आणि ते वरिष्ठांना मी निवडणूक आयोगाला पण पाठवले राज्यपालांनाही पाठवले पर आणि परवा मुख्यमंत्र्यांनाही भेटून मी याच्यावर सांगितलं जळगावला काय काय झालं आहे आणि काय होणार आहे म्हणजे मी तुम्हाला सांगतो सतरा अठरा एकोणीस वीस किंवा सतरा अठरा एकोणीस वीस या दिवसामध्ये अजून चंद्रकांत पाटलाला बदनाम करण्यासाठी यांच्याकडून काही ना काही शंभर टक्के काही ना काही होईल आणि काय होईल हे मला माहिती आहे ते काय करतील हे मला माहिती आहे कशा पद्धती करतील हे मला माहिती आहे कारण यांचं एकच मोठं आहे की चंद्रकांत पाटील बदनाम होऊन तो जीवनातून जरी उठला तरी चालेल पण आम्ही एक वेळा आमदार झाले पाहिजे बाकी आम्हाला काही देणे घेणे नाही आणि अशा पद्धती सगळ्या घटना हे करतात आणि काय करतील आता हे सतरा अठरा एकोणीसला काय करतील हे मला माहिती आहे त्या संदर्भात मी काही पत्रव्यवहार मान्य मुख्यमंत्र्यांशी केलेले आहे निवडणूक आयोगाशी केले आहे जिल्हा निवडणूक आयोगाला हे आत्ता पत्रव्यवहार करतो आहे परवा काय होणार ते आज सांगतो परवा हे काय करणार ते आज सांगतो कारण त्यांच्या तशा घटना घटना आणि मला काही माहिती तिथून इंटेल माझ्याकडे पण आहे ते इंटेलच्या माध्यमातून ते कशा पद्धतीत पुढे जातील हे मला माहिती आहे काय बदनामीकारक करतील काय षडयंत्र करतील काय कोणावर हल्ला करतील आणि माझं नाव बदनाम करतील हे मला माहिती आहे पण हे हल्ल्याच्या व्यतिरिक्तचं षडयंत्र आता त्यांच्या हातून होतं आहे आणि या दोन तीन दिवसात तशा पद्धतीत प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ते करतील हे मला माहिती आहे पण माझ्याकडे बी मग सगळी तयारी आहे सगळ्या गोष्टीला कसं उत्तर द्यायचं मी चांगल्या पद्धतीत जाणतो तेव्हा त्याचं उत्तर देईल मी पण हे षडयंत्रकारी लोकं ह्या निवडणुकीला कशा पद्धतीत चंद्रकांत पाटलाला आयुष्यातून उडवता येईल किंवा त्याचं आयुष्य कसं घालवून घेता येईल त्याचे कार्यकर्ते पैसे परत कसे गुन्हे दाखल करता येईल अडचणी कशा आणता येतील हे सगळे प्रयत्नांचे चालले आहे संवेदनाशील जर म्हणतात मुक्ता टिकली फुटत नाही आहे आता परवाचीच मी तुम्हाला खेड्याचा परत हे करतो की गहू खेड्यामध्ये काही झालं नाही असं त्या सांगितलं त्याचं नाव घेतलं नाही येऊन सांगितलं ते त्याला परत बोलवलं त्यांनी सांगितलं असं कर आता सांगा तात्पर्य असं की हे किती दिवस चालेल हा मतदारसंघ किती दिवस हे सहन करेल हे मला समजत नाही आहे मी आमदार म्हणून किंवा मी उमेदवार म्हणून निवडणुकीला समोर जाणार आहे मला माहिती आहे निवडणुकीत के काय केलं गेलं पाहिजे के लोकांशी तशावरती संवाद साधतो आहे लोकांच्या माध्यमात प्रेमाने त्यांना विनंती करतो आहे दररोज दिवसभर आम्ही सकाळपासून तर रात्री बारा बारा वाजेपर्यंत हे आमचे नियोजन करत असतो रॅले दहा वाजेपर्यंत आत करतो त्याच्यानंतर नियोजन करत असतो आणि हे जे प्रकार आहे आता यांच्याकडून थोडे दादागिरीचे दंडशेचे त्यांच्यात सुरू झाले सारभट्टी गावामध्ये परवा दिवशी एका कुटुंबामध्ये घुसून मारहाण झाली ती घटना मुक्तायनगर दाखल झाली त्या घटनेसनंतर कावर बोलत नाही सारबडी गावात आमचे फा असलेले बॅनर फाडून टाकले त्याच्यावर असले सी सी टी व्ही त्याच्यावर सी सी टी व्ही होते मग ग्रामपंचायतीसमोर आले होते सी सी हो टी व्ही कॅमेरे बंद करून टाकलेले होते म्हणजे त्याचा डाटा कट करून टाकलेला होता त्यांचे वेगळ्या पद्धतीत ड लोकेशन करून टाकलं होतं त्याचं डिरेक्शन सांगायचं तात्पर्य असं आहे की हे जे करता हे सगळं बरोबर आहे कोणी काही करत नाही तरी बी त्याच्यावर हे थोपलं जातं आहे आणि खडसेंची वृत्ती आहे या मतदारसंघात खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाडा आता सुरू झालेला आहे काय काय कसं कसं होतं आहे हे सगळे हल्ले सगळे वादावादी सगळे हे यांच्याकडूनच घडवले जात आहे रात्री अकरा अकरा वाजता डी जेने प्रचार केला जातो डी जे लावून निवडणूक आयोगाला आज मी पत्रव्यवहार केलेला आहे त्याचे जर रिपोर्ट घेतले त्याचे जर व्हिडिओ काढले तर त्याच्यावरले वेळ समजतील किती वाजताचे होते आणि नियमबाह्य सगळे प्रकार करून यांच्या शाळेतले शिक्षक त्यांचे नावं निवडणूक आयोगाकडे न जातात त्यांना ड्युट्या न लागतात ते शिक्षक बाजूला गेले की सगळे प्रचार करतात त्यांचे व्हिडिओ आमच्याकडे प्रचार करतात सगळे शिक्षक शाळेला शिक्षक, होते, शिक्षक किती होते मुख्यत्वाने दे शिक्षक देताना निवडणूक आयोगाल किती दिले ते किती ऑनलाईन केले याचंही पत्र मी दिलेलं आहे आणि शिक्षक लोकांच्या माध्यमातून हे करून घेत आहे त्यांच्याच माध्यमातून सगळं चाललेलं आहे आणि सगळं दंडेलशाहीनं द दंगे धोपे करण्याचा इशारा यांचाच आहे त्यांची जो वृत्ती तशी आहे आणि ते करतील आणि आता मी तुम्हाला जे सांगितलं माझ्यासाठी काय करतील हे मला माहिती आहे तसे पत्रकार मी केले आहे तसा व्हिडिओ पण मी आज करून आजच्या तारखेत करून तसा व्हिडिओ पण मी रिलीज व्हिडिओवर करेल आत्ता आजच्या तारखेत करतो आहे मी तो व्हिडिओ आणि आणि तो रिलीज वेळेवर करेल उद्याच्या दिवशी सगळी जबाबदारी कोणाची आपल्याला माहिती आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा